जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. काही गोष्टी ह्या सरकार म्हणून करायला पाहिजे त्या केल्या जात नाहीत आणि बच्चू कडूसारख्या प्रखर नेत्याला, जे की माजी मंत्री राहिलेले आहेत, 20 वर्ष विधानसभेत ज्यांनी काम केले, अशाच्या अन्नत्याग आंदोलनाकडं सरकारचं किती दुर्लक्ष असेल? त्यांना काय रक्ताच्या उलट्या होतात, त्यांचा BP किती आहे, त्यांची शुगर किती आहे, तिथे होणारी हेळसांड काय आहे, याच विषयावर मी आज आपल्याशी संवाद साधणार आहे. तेव्हा मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. चला पहा, आज बच्चू कडूंच्या आंदोलनाचा, अन्नत्याग आंदोलनाचा, उपोषणाचा 6वा दिवस. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या मोझरी येथे चालू असलेलं बच्चू कडूंचं अन्नत्याग आंदोलन हे अंधअपंगासाठी, वंचितांसाठी, शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरांसाठी आहे. कळकळीनं ते अन्नत्याग उपोषणाला बसलेले आहेत आणि त्या ठिकाणी आज बच्चू भाऊंना रक्ताच्या उलट्या देखील झालेल्या आहेत. माफ करा. त्यावेळेस प्रशासन काय करतंय? प्रशासनाचं शासनाचं संगनमतानं त्यांना ही माणसं मारायचीत का? या उपोषणाची हेळसांड करायची का? याचा प्रत्यय इथं आलेला आहे. त्या उपोषणस्थळी बंद ECG machine आहे. त्यांच्याकडं एकही MBBS doctor तिथं नाही आहे. केवळ नवीन शिकत असलेल्या 4 परिचारिका मुली त्या ठिकाणी आहेत. त्या ठिकाणी सरकारचं जर उपोषणकर्त्याच्या जीवाला काही झालं तर सरकारी ॲम्ब्युलन्स नाही. आज एका उपोषणकर्त्याची तब्येत बिघडली तेव्हा त्यांना प्रहारच्या ॲम्ब्युलन्समध्ये नेण्यात आलं. तेव्हा विचार करा मित्रांनो, हे सरकार किती निष्क्रिय, किती निर्दयी आहे. मत मागते वेळेस 7-12 कोरा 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 3 वेळेस म्हणणारे फडणवीस आज शेतकऱ्यांसाठी आंदोलन करणाऱ्या आणि मंत्रिमंडळामध्ये त्यांच्या सहकारी असणाऱ्या बच्चू कडूचं आंदोलन जर या प्रकारे हाताळत असतील तर सर्वसामान्याच्या आंदोलनाचं काय? त्यावेळेस तेथे एक भाषण करताना एका आंदोलकांनी ग्रामगीतेच्या 3 ओळी वाचून दाखवल्या आणि त्या ओळीचा अर्थ असा आहे की जर हजारोंच्या संख्येनं मुंग्या एकत्र आल्या तर भल्या मोठ्या सापाचा फडशा पाडून त्याला जखमी करू शकतात. जर गवताची काडी एक एक जमा करून त्याचा दोर वळला किंवा त्याचा दोर तयार केला तर मोठ्या हत्तीलासुद्धा आपल्याला आकळता येतं.
त्याचप्रमाणे जर 5-25 कुत्रे एका जागी झाले तर वाघच काय, सिंहाचा देखील ते फडशा पाडतात. हे त्या ग्रामगीतेतल्या ओळी वाचून दाखवून त्या आंदोलकांनी आपल्या शेतकऱ्यांना एक कानमंत्र दिला तो की आपण जर सर्वांनी एकजुटीने बच्चूभाऊच्या पाठीमागं राहिलो, या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेतला, पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन जर चाललं तर निश्चित आपले प्रश्न आपण आपल्या हक्कानं सोडवून घेऊ शकू आणि आपली कर्जमुक्ती, कर्जमाफी नाही, कर्जमाफी तुम्ही विजय मल्ल्या, नीरव मोदी यांना केलेली आहे, आम्हाला कर्जमुक्ती हवी आहे. त्याचं कारण असं आहे, आमच्या शेतमालाचे सोयाबीनचे 10,000चे भाव तुम्ही 3,500वर आणून टाकले, कापसाचे 14,000चे भाव 6,000वर आणून टेकवले, तुम्ही DOC आयात केली, तुम्ही कापसाच्या गाठीचे करार रद्द केले. याला कोण कारणीभूत आहे? केंद्रामध्ये यांचं सरकार आहे, राज्यामध्ये यांचं सरकार आहे आणि मतदानापुरतंच गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, वंचित, अपंग यांना लागतात. पण यांचं वेळोवेळी निळा भगवा, निळा हिरवा किंवा भगवा हिरवा हीच भांडणं लावण्याची पद्धत आहे. अशा वेळी मित्र हो, आपण सर्वांनी मिळून या आंदोलनाला साथ दिली पाहिजे, या आंदोलनाचा आवाज मोठा केला पाहिजे. त्यासाठी सर्वांनी एकजूट होऊन बच्चू कडूला साथ दिली पाहिजे. आज बच्चू कडूला उपोषणस्थळी रक्ताच्या उलट्या झाल्या, त्यावेळेस त्या ठिकाणी एकही MBBS doctor हजर नव्हता. त्या ठिकाणची ECG मशीनही बंद पडलेली होती. त्या ठिकाणी केवळ 4 परिचारिका तेथे होत्या आणि ज्यावेळेस काल बच्चू कडूच्या लघवीचा नमुना घेतला त्यावेळेस उपोषणस्थळी असणाऱ्या 51 आंदोलकाचा का घेतला नाही? कारण त्या आंदोलकांचा जीव महत्त्वाचा नाही आहे का? हे या सरकारचं दुटप्पी धोरण. आणि आज मंत्री संजय राठोड आले त्या ठिकाणी आणि म्हणाले की आंदोलन मागे घ्या, आंदोलन मागे घ्या. त्यावेळेस बच्चू कडूंनी सांगितलं, पहिले निर्णय घ्या, नंतर आंदोलन मागे घेण्याचं पाहू. शेतकरी कर्जमुक्ती तुम्हाला एका वेळी जमत नसेल तर 3 वर्षात करा, 3 टप्पे पाडा आणि बँकेची गॅरंटी घ्या, तरच माझ्या शेतकरी भावाला पुन्हा कर्ज उपलब्ध होईल आणि शेती करता येईल. अशा वेळी माजी मंत्री, राष्ट्रवादीचे गृहमंत्री, माजी गृहमंत्री अनिल देशमुखसुद्धा त्या स्थळी आले होते. त्यांनीसुद्धा या उपोषणाची पूर्णतः पाहणी केली आणि सरकारवर विशेषतः भयानक स्वरूपामध्ये क्षेपणास्त्र झाडावी अशी भाषाही वापरली. पण शे विधानं ऐकणारं सरकार आहे का? हे गुंग सरकार आहे, हे बहिरं सरकार आहे. या सरकारला बच्चू कडूच्या आंदोलनाचं काहीही पडलेलं नाही किंवा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी यांच्याकडं पैसा नाही. यांच्याकडं नीरव मोदी, विजय मल्ल्या यांची कर्जमाफी करण्यासाठी पैसा आहे, शक्तिपीठ महामार्ग करण्यासाठी पैसा आहे, समृद्धी महामार्ग करण्यासाठी पैसा आहे, पण शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी यांच्याकडे पैसा नाही आहे. तेव्हा तुम्हीच लक्ष करा आणि तुम्हीच विचार करा की हे मुजोरी सरकार यांना एकतर आरक्षण द्या, नसता खुर्ची खाली करा, या भाषेत या सरकारला आता आपल्याला रस्त्यावर उतरून उत्तर द्यावं लागेल. या सरकार आणि प्रशासन यांचं संगनमत आहे आणि त्यांना बच्चू कडूचं आंदोलन मोडीत काढायचं आहे. जर आंदोलनकर्त्याच्या जीवाला काही झालं, ज्याप्रमाणे काल अहमदाबादमध्ये विमान पडून 265 लोक वारले गेले, पण त्यावेळेससुद्धा देशाचे गृहमंत्री म्हणतात की अपघात रोखता येत नाही. यांना विमानतळ विकता येतात, त्याचे कॉन्ट्रॅक्ट काढता येतात आणि अपघात रोखता येत नाही. वेळीच त्या विमानाची 100% चाचपणी केली असती तर 200 निष्पाप जीवांचा बळी गेला असता का? आणि आज तर उपोषणाच्या 6व्या दिवशी बच्चू कडूंना रक्ताच्या उलट्या होत असताना देखील या सरकारचं गांभीर्य नाही आहे. एखादा उपमुख्यमंत्री येत नाही आहे, खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येत नाही आहेत. फिशीवरून चर्चा करू म्हणतात. अरे चर्चा काय, निर्णय घ्या आणि पहिले शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करा, हाच सल्ला. मित्र हो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटद्वारे व्यक्त व्हा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.